टेंडर कशाला काढता? महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा सवाल. सार्वजनिक बांधकाम खात्याअंतर्गत ठाणे मंडळात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या कंत्राटदारांची सुमारे 2134 कोटी रुपयांची थकबाकी आहे. मात्र प्रत्यक्षात 434 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शासनाकडे खेटे मारूनही कंत्राटदारांना त्यांची देयकं अदा केली जात नाहीत. उलटपक्षी इन्फ्रा कंपन्यांवर निधीची खैरात केली जाते. विचारणा केल्यास निधी नसल्याचं सांगण्यात येतं. मग जर निधी नाही तर टेंडर कशाला काढता, असा सवाल महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे विभाग अध्यक्ष मंगेश आवळे यांनी एका पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय. ठाणे मंडळात निवासी इमारत 71 कोटी, कार्यालयीन इमारती 136 कोटी, राज्यमार्ग रस्ते 316 कोटी, राज्यमार्ग पूल 10 कोटी, प्रतिमा रस्ते 830 कोटी, प्रतिमा पूल 83 कोटी, आदिवासी भागात रस्ते आणि पूल 600 कोटी आणि योजनेवरील रस्ते पूल 68 कोटी याप्रमाणे ठाणे मंडळातील कंत्राटदारांनी कामं केली असून या सर्वांची एकूण थकबाकी 2114 कोटी रुपयांची आहे. मात्र राज्य सरकारनं गेल्या अनेक महिन्यांपासून ही देणी रखडवली आहेत. याबाबत अनेक वेळेला रस्त्यावर उतरून ठेकेदारांनी आंदोलनं केली आहेत. मात्र इन्फ्रा कंपन्यांवर खैरात केली जात असून सामान्य कंत्राटदारांना देयकं दिली जात नसल्याचा आरोपही आवळे यांनी केलाय. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता 89,000 कोटींची देयकं 2 वर्षांपासून रखडली आहेत. याबाबत दिल्ली फेडरल बँकेनं शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या कर्जाप्रमाणेच कर्ज देण्याचा प्रस्ताव कंत्राटदारांसमोर ठेवलाय. मात्र त्यांनी नोंदणीसाठी 5,000 रुपयांचं शुल्क मागितलंय. या योजनेसाठी 5,000 कोटींची तरतूद केली असून त्यास राज्य मंत्रिमंडळास मंजुरी देण्यात आली आहे. सद्यस्थितीत छोट्या कामांचीही थकबाकी 29,000 कोटींची असताना 5,000 कोटी कसे भागले, असा सवाल मंगेश आवळे यांनी केला आहे. दरम्यान शासनाकडून आलेला निधी कार्यकारी अभियंता मर्जीतील कंत्राटदारांना तात्काळ अदा करण्यात येत आहे. यावेळी सर्व नियम धाब्यावर बसवले जातात, परंतु सर्वसामान्य कंत्राटदारास 2 महिन्यांपर्यंत वेठीस धरून कंत्राटदारांना निधीपासून वंचित ठेवण्यात येते. कंत्राटदारास किती निधी मिळणार आहे, कोणते देयक काढण्यात येणार आहे याची पुसटशी देखील कल्पना देण्यात येत नाही. विचारणा केल्यास तो आमचा अधिकार आहे, आम्ही ठरवू हे उत्तर मिळतं. त्यामुळे 5 दिवसांच्या आत आलेला निधी कंत्राटदारांच्या खात्यात जमा करावा अशी मागणी देखील आवळे यांनी केली आहे.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्याने लढा देतोय, पण शासन कुठल्याही प्रकारचं आमच्या निधीच्या बाबतीमध्ये अजिबात त्यांचं स्पष्ट धोरण होत नाही आहे. फेडरल बँकांना आमच्याकडे जे पाठवून जे काही काम करण्यात येते ते पण तुटपुंजे काम आहे. शासनाने आमच्या पूर्णपणे तोंडाला पानं पुसलेली आहेत. येत्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने आमचे राज्य अभियंता मिलिंदजी भोसले साहेब यांच्या वतीने एक बैठक होईल आणि त्याच्यामध्ये खूप मोठं आंदोलन आम्ही छेडण्यात येईल.
23 फेब्रुवारीपासून जे काय आपलं राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे जे आपले अर्थमंत्री आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी भरघोस निधी हा सार्वजनिक बांधकाम विभागाला उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून कंत्राटदारांचे प्रश्न मार्गी लागतील.
सर, किती निधी आतापर्यंत बाकी आहे जे आपलं येणं बाकी आहे?
89,000 कोटीची एकूण थकबाकी होती. त्याच्यामध्ये शासनाने आम्हाला फक्त तुटपुंजे असे थोडेफार पैसे मधल्या काळामध्ये उपस्थित केले. आताचं उदाहरण जर तुम्ही बघाल फक्त ठाणे साबा मंडळाचं, तर या ठाणे साबा मंडळामध्ये साधारणतः 2114 कोटीची थकबाकी आहे आणि शासनाने आम्हाला फक्त 437 कोटी उपलब्ध करून दिलेत. ह्याच्यावरनं तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचं अवलोकन करू शकता की काय परिस्थिती आहे.